वाघाच्या दहशतीत शेतकरी, मूल, पोंभुर्णा व गोडपिपरी तालुक्यात वाढला मानव वन्यप्राणी संघर्ष. Vainganga news live network. Chandrapur प्रतिनिधी. मूल, पोंभुर्णा आणि गोडपिपरी तालुक्यात गेल्या काही महिन्यांत वाघांच्या हालचालींमुळे शेतकरी वर्गात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. विशेषतः धान कापणीचा हंगाम सुरू असताना शेतकरी जीव मुठीत धरून शेतात जात आहेत. ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पाच्या बफरझोनलगत असलेल्या गावांमध्ये सुमारे 11 वाघ, बिबट आणि रानडुक्करांचा मुक्त वावर दिसून येत आहे. दिवसाढवळ्या वाघ शेतांच्या आसपास फिरताना आढळत असल्याने ग्रामस्थ दहशतीत आहेत. मागील 2 वर्षांत या भागात वाघाच्या हल्ल्यात अनेक शेतकरी आणि ग्रामस्थांचा मृत्यू झाला असून शेकडो जनावरांचेही नुकसान झाले आहे. धान कापणी दरम्यान वाढते धोके. सध्या पिके परिपक्व झाली असून शेतकऱ्यांना धान कापणीसाठी शेतात उतरावे लागत आहे. मात्र वाघ आणि इतर वन्यप्राणी शेतात किंवा पिकांमध्ये लपलेले असल्याने धोका वाढला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी गटाने शेतात जाण्याची खबरदारी घेण्यास सुरुवात केली आहे. वनकर्मचाऱ्यांचा पहारा द्यावा. स्थानिक शेतकऱ्यांनी वन विभागाकडे मागणी केली आहे की धान कापणीच्या काळात वनकर्मचाऱ्यांनी गस्त वाढवावी आणि संवेदनशील गावांमध्ये रात्रीच्या वेळी पहारा ठेवावा. तसेच लोकांच्या हालचालीवर लक्ष ठेवण्यासाठी कॅमेरे बसवावेत आणि वाघांच्या हालचालींचे निरीक्षण करण्यासाठी ड्रोन तैनात करावेत, अशी मागणी होत आहे. वन विभागाची प्रतिक्रिया. वन विभागाने या भागातील गावे संवेदनशील क्षेत्र म्हणून ओळखली असून गस्त पथकांना सतत गावे गाठण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. तरीदेखील वाघांच्या वाढत्या संख्येमुळे विभागासमोर आव्हान उभे राहिले आहे. स्थानिक नागरिकांचा संताप. ग्रामस्थांचा आरोप आहे की वाघाच्या दहशतीमुळे शेतकरी रात्रीच्या वेळी शेतात जाण्याचे टाळत आहेत, ज्यामुळे पीक नुकसान होत आहे. सरकारने वाघ संरक्षणाबरोबरच शेतकऱ्यांच्या सुरक्षेची जबाबदारीही घ्यावी, अशी मागणी शेतकरी व्यक्त करत आहेत. Vainganga news live network.